हक्काच्या मोफत रेतीसाठी चारगाव शिरपूर निरगुरा नदी पात्रात वाळू जिल्हा परिषद सदस्य विजय व शेकडो आंदोलनात उपस्थिती यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मागील एका वर्षापासून घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध नसल्यामुळे घराच्या बांधकाम बंद अवस्थेत आहे प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध झाली नाही त्यासाठी घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत ब्रास रेती उपलब्ध करून द्या या मागणीला घेऊन माझी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी अनेकदा प्रशासनाला निवेदनामार्फत मागणी केली परंतु या मागणीला प्रशासन मात्र दीर्घकाळ करीत आहे आणि शासनाचा आदेश आहे लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास रेती ही महिन्याच्या शेवटच्या मे तीस तारखेपर्यंतच मिळणे आवश्यक आहे कारण पुढील जून महिना हा पावसाचा असल्याने घाटावरची रेती काढता येत नाही परंतु प्रशासन मात्र सुस्त असल्यामुळे घरकुल रेतीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय यांच्या शिरपूर रस्त्यावरील पुलाजवळ निर्गुडा नदी पात्रात सत्याग्रह आंदोलन पुकारले होते या आंदोलनात शेकडो घरकुल लाभार्थी व सरपंच ग्रामपंचायत पदाधिकारी आणि महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आंदोलन करते माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी माध्यमाशी या संदर्भात माहिती दिली पाच ब्रास वाढू मिळाल्यामुळे आणि त्यानंतर मध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुल मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि या वर्षी सुद्धा वाडू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाढू पाच ब्रास धोरण काढलं त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल, एप्रिल दोन हजार पंचवीस ला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाढू मिळू शकत नाही मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितले घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच बास वाढू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाढू सुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते माहिती काढू परंतु यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले कर पैसे वाढू नाही भेटले ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागे करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये काय त्रास लोकांना होता आणि कशा पद्धतीची अवैध वाळू लोकांना घ्यावं लागेल लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी कारण गोठ्यामध्ये राहते पालावर झोपून राहिलेले आहे लोक त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून असं कारण घर राहणं हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्याय तत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कस तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाढू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरकोच देऊ शकतो या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते म्हणजे पाच सात पाच पस्तीस हजार हेच झाले आणि अशा परिस्थितीमध्ये वाढू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे सिमेंट ओलावणार ते वेगळा विषय आहे त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे हे सगळं जगजाहीर आहे जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यास पुढची भूमिका काय आमच्या आज आम्ही या ठिकाणी वाळू सत्याग्रह ठेवला या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशी करून आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि मान्य तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाढूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाढूचे मोफत लाभ ने घेऊन जाण्याचं देणार आहे का आणि या उपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या पाच दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपल्या पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची शिरपूरची त्या टॅक्टरला लावून तलाठी यांना सूचना करून ग्रामसेकला सूचना करून ते उपस्थित झाले ठीक आहे नाही राहिले तर मोफत वाडू धोरणानुसार हक्काची वाढू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार ती चोरी नाही आहे तो आमचा हक्क आहे